मलकापूर नगर परिषदेची यंदाची निवडणूक ही केवळ स्थानिक सत्ता बदलाची लढाई नव्हती, तर शहराच्या राजकीय नकाशावर झालेल्या प्रयोगाची परीक्षा होती. नऊ वर्षांनंतर झालेल्या या निवडणुकीत सर्वात मोठा बदल म्हणजे प्रभाग रचनेत झालेला हस्तक्षेप. दोन हजार सोळामध्ये चौदा प्रभाग असलेल्या मलकापूरमध्ये यंदा एक प्रभाग वाढवून पंधरा प्रभाग करण्यात आले. या बदलाने जुन्या राजकीय समीकरणांना थेट धक्का दिला. प्रभाग फोडल्यामुळे अनेक अनुभवी नेत्यांचे पारंपरिक मतदार वेगवेगळ्या भागात विखुरले गेले. त्यामुळे आपला प्रभाग आपली मतपेढी हा जुना फॉर्म्युला यंदा अपयशी ठरला. विशेष म्हणजे या प्रभाग रचनेवर कोणत्याही प्रमुख नेत्याने वेळेत आक्षेप नोंदवला नाही आणि हाच मुद्दा नंतर अनेकांसाठी घातक ठरला. या निवडणुकीत स्पष्ट दिसून आलेली बाब म्हणजे नावापेक्षा प्रत्यक्ष संपर्क महत्त्वाचा ठरला. नव्या प्रभागात नव्या मतदारांपर्यंत पोहोचताना दिग्गज नेत्यांची ताकद मर्यादित ठरली, तर स्थानिक पातळीवर सक्रिय असलेल्या नव्या चेहऱ्यांना संधी मिळाली. याचाच परिणाम म्हणजे तीस पैकी तब्बल चोवीस जागांवर नवीन नगरसेवक निवडून येणे. हा आकडा केवळ विजयाचा नाही, तर मतदारांनी दिलेल्या नाराजीच्या आणि बदलाचा संकेताचा आहे. राजकीय दृष्टिकोनातून पाहिल्यास ही निवडणूक तीन गोष्टी स्पष्ट करते. पहिली, प्रभाग रचना हे केवळ प्रशासकीय प्रक्रिया नसून राजकीय भविष्य ठरवणारा घटक आहे. दुसरी, केवळ जुनी ओळख आणि सत्ता पुरेशी नाही, तर सातत्याने जनसंपर्क आवश्यक आहे. आणि तिसरी, मलकापूरचा मतदार आता पर्याय शोधतो आहे. या निकालामुळे आगामी काळातील जिल्हा परिषद आणि इतर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांसाठी सर्वच पक्षांना रणनीती बदलावी लागणार आहे. कारण मलकापूरचा हा निकाल केवळ एका नगर परिषदेपुरता मर्यादित नसून तो राजकारणाला दिशा देणारा संकेत मानला जात आहे. यंदाच्या निवडणुकीने एक गोष्ट स्पष्ट केली आहे. प्रभाग बदलले, मतदार बदलले आणि सत्तेचं गणितही बदललं.